नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मी आज बनवते गव्हाची खीर. तर त्यासाठी हे बघा, ह्या वाटीने मी एक वाटी इथं गहू घेतले होते, स्वच्छ निवडून पाण्यामध्ये टाकून मग ह्याला पाणी काढून ह्यातलं कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवले होते. मग आपल्याकडं सडवायला उकळ नाही म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून ह्याला फिरवून काढले होते. ह्याला जोड गहू नाहीत, हे आपले साधे हे गहू आहेत, शेत गहू. जोड गव्हाची खीर भारी होती. सगळ्या खिरीमध्ये खीर म्हणलं तर फक्त गव्हाचीच भारी लागते खीर खायला, एक नंबर लागते खायला. तर हे बघा, मी सुपाने पाकडून ह्याचं असं कोंडा जे असतं ते काढून घेतला आहे. हे नाही ठेवायचं, हे राहिलं की मग दाताखाली करकर लागते, खीर छान लागत नाही खायला. हे सगळं काढून घ्यायचं. हे बघू शकता, मी सुपाने सगळं पाकडून काढलेलं आहे हे साईडला. आता मी कुकरमध्ये पाणी पण ठेवले गरम होण्यासाठी. आता मी पाण्यामध्ये टाकून हे धुवून घेतले गहू, म्हणजे जी काय राहिले असेल कोंडा ते निघून जाईल. कोंडा ठेवले राहिलं की दाताखाली करकर लागते, खीर छान लागत नाही. खीर चांगली मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची, चांगली शिट्ट्या देऊन कुकरला 2-3 शिट्ट्या किंवा जसं शिजन तसं 4-5 शिट्ट्यामध्ये ते शिजवून घ्यायचं चांगलं. मऊ पोट फुटेपर्यंत शिजवून घ्यायचं, पोट फुटेपर्यंत ह्याचं, तरच खीर खायला छान लागते, चव लागते खीर, एक नंबर लागते खीर गव्हाची खायला. इथे वाटीमध्ये बडीशोप, विलायची, सोंड घेतले, ह्याची पावडर करून टाकायचं खिरीमध्ये, खाताना स्वाद छान येतो. हे बघू शकता, पाण्याला आपले चांगले उकळे आले खळखळून. आता गॅस बारीक करते आणि धुवून ही गहू टाकून घेते ह्याच्यामध्ये. आता आपले गहू सगळं टाकून झालेले आहेत आणि मिक्स करून पण घेतले मी. त्याला झाकण लावून घेते. तर हे बघा, आपली खीर पण छान आता मऊ शिजलेली आहे. हे बघू शकताय, छान शिजली, मऊ शिजलेली आहे आपली खीर. आता ह्या कुकरमध्ये बसत नाही म्हणून मी आता पातेल्या घेतले, पातेल्यामध्ये ओतून घेते ह्याला. हे बघू शकताय, छान शिजलेली आहे, एक नंबर झाली, मऊ शिजली.
हे बघा, तुम्हाला हाताने पण हे करून दाखवले मी, छान असं शिजलेले आहे. आता ह्यातलं साईडला काढून घेते कुकरमधलं आणि गूळ घालून घेते, त्याच्यामध्ये टाकून घेते गूळ. तर इथं बघा मी गूळ घेतला आहे, मी तर ओलं नारळ असं ते घेतले खोबरं, त्याला मी आता पातळ काप करून घेतले. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही खिसून पण टाकू शकता. आणि मी गूळ घेतलं, तुम्हाला गूळ तुमच्या गोड आवडीनुसार घेऊ शकता, गोड तुम्हाला कमी जास्त तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या गूळ. पण ह्या खिरीला गोड असल्यावरच गूळ म्हणजे गोड असल्यावरच चांगलं लागते खीर खायला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकून घेऊ शकता गोड, किंवा कमी पण करू शकता. मी चांगलं पळीने ह्याला हे करून घेतले, मॅश करून घेतले चांगलं. आता गूळ पण टाकले. आता आपण गूळ टाकून चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण खोबऱ्याचे पातळ केले कापून टाकून घेऊ. ओलं नारळ आहे हे. आमचा अथर्व असं खिसून टाकलेलं खोबरं खात नाही, काढून टाकते, दाताखाली आले काढून फेकते. मग त्यासाठी असं पातळ काप करून टाकलं काही काढता पण येते. कसं जसं जे आवडतं ते लहान मुलांना खायला आवडतंय, कधी नाही आवडत असं असतं. असं टाकलं की साईडला काढता पण येते, खिसून टाकले ते काढता येत नाही काय नाही, त्याने दाताखाली आलं का काढून फेकते. आता मी सोंड बडीशेपची पावडर टाकून घेते, वाटून घेतलेली. ही पावडर जरा भरपूर टाकायची म्हणजे खाताना स्वाद छान येतो. एक नंबर लागते खीर. सगळ्या खिरीपेक्षा भारी ही खीर लय छान लागते खायला. आमच्या घरात सगळेच आवडीनं खूप खातात खीर हे. मस्त दूध तूप टाकून खायचं, एक नंबर लागते खायला. तर हे बघा आपली खीर खाण्यासाठी तयार आहे, मस्त झालेली आहे खीर. तर देवांना पण मी गोड असं खीर ते ठेवलेले आहे. हे बघा खीर, चपाती, आमटी, जी आपण जेवण जेवतात ते देवांना पण द्यायचं रोजचं जेवण. तर मस्त असं खीर, तूप, दूध टाकून ठेवलेलं आहे मी देवांसमोर आणि देवपूजा पण झालेली आहे. हे बघा स्वामींचा फोटो पण आहे.
हे बघा. तर हे बघा, आता मिस्टरांना पण ताट वाढले जेवण्यासाठी. तर त्यांना ताट देते जेवायला. त्यांनी 2-3 दिवसापासून म्हणत होते मला खीर कर, खीर कर. तर आज मी खीर बनवली त्यांच्यासाठी. अहो, कशी झाली खीर?
एकच नंबर, छान.
छान झाली. आवडली का तुम्हाला?
बरे.
आता तूच सांग रे बाळा, खाऊन कशी झाली? तर मिस्टरांना पण खूप सारी खीर आवडलेली आहे. आमच्या घरात खीर सगळ्यांनाच आवडते, खूप आवडून खातात खीर. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी? तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा खीर बनवून खावा. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली का? आवडल्यास चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.